तर जय भीम, जय शिवराय मित्रांनो. मी आलो आहे भीमटेकडीवरती. भीमटेकडीवर कशाचा कार्यक्रम आहे? रमा आई यांची जयंती आहे, त्यामुळे इथं आलेलं आहे मित्रांनो. तर बघू आपण कार्यक्रम काय आहे. मित्रांनो, आपल्याला एक ब्लॉगर, म्हणजे ब्लॉगर व्हिडिओ काढतात ते भेटलेले आहे. यांचे 14K follower आहेत. जय भीम. तुमचं चॅनलचं नाव काय सर?
धम्मदीप नारायण.
धम्मदीप नारायण. तर मित्रांनो, धम्मदीप नारायण यांना फॉलो करून टाका आणि मला पण फॉलो करा. यांचं 14K follower आहे, 14K follower आहे यांचे. माझे थोडे कमी आहे म्हणा, पण तरी वाढते ना तुमच्या
कमी नाही होतात ते. होतात ना? चालू ठेवा, होऊन जाते.
बरं.
दिवसातून तीन व्हिडिओ टाका लागतात.
बरं बरं, ठीक आहे. नक्की नक्की टाकतो. माझं पण वाढलं पाहिजे. आणि आपल्या गावची मंडळी, ओय, जय भीम करा मोठ्यानं. चला, फॉलो करा. होय, लय व्हिडिओ आहे इकडे. तर मित्रांनो, जत्रेचा
फोटो काढता का? राहू द्या.
फोटो काय काढतो? नजारा दाखवतो. चला, मूर्ती दाखवतो तुम्हाला. ओके, असं बघू शकता. नाही, तुम्हाला नाही. हे आपले संत गाडगे बाबा. ते संत गाडगे बाबा बघून घ्या यांना. ओके, हे गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्ध. हा आपला पंचशीलचा सगळा हे झेंडा. ओके, झेंडा वरती. ओके, हा आपला पिंपळ, हे बघून घ्या. ओके, हे पिंपळाचं झाड. ओके, वरती पाहून घ्या, एकच नंबर. ओके, तर बाकीचा नजारा इथून पाहू शकता तुम्ही, काय कसं काय कसं करणार. चला दादा, पुढे जाऊ आपण. तर बघितलं मित्रांनो, कसा आहे नजारा. तर आणखी पुढे पाहू, इकडे इकडे जाऊ, इकडे चाललो तो. ओके, हा ठीक आहे, ठीक आहे. चला जाऊन पाहू इकडे आपण आता. ठीक आहे. मी दिसत आहे का बरोबर? एकच नंबर ना? चला जाऊ तिकडे मग आता.
अंदर दाखवून देऊ.
हो, अंदर दाखवून देऊ.